अशी मिरची लाल भडक बघून घ्यायची बघापाशी. त्यात आंबूशवी मिरची असते, त्या जिभेवर ठेवून बघायची. तिखट असली तर घ्यायची, तिखट असली तर चव येते.
हं.
लई तिखट नसल्यावर चव येत नाही लय.
हं.
त्या झणझणीत असली तर च चव येते येसराला.
आणि बिया जास्त असल्यावर?
बी जास्त असल्यावर बी काय होत नाही त्याचं, पण मिरची झणझण तिखट असली तर चव येते.
हां. चव येते. हां.
हां, लाल बघून घ्यायची, पांढऱ्या वाणावर घ्यायची नाही, मग त्याची चव असते.
हं.
नाही चव आपण बघितली तर एखादी आंबूस लागते, इसूर आंबूस होतो. अशी मिरची बाजारात एक दोन ठिकाणी बघून घ्यायची, ब हातात घेऊन अशी ब फोडून बघायची जिभेवर ठेवून, आंबट लागल हे लागल, लागतीच आंबट एखादी.
हां.
आणि त्यात मिरची लई प्रकार आहेत. ह्या दोन किलो आहे त्या.
दोन किलो आहेत.
हम्म.
सुरुवातीला आता धनं घेतलेलं आहे. दोन किलो लाल मिरच्या आहेत, तर त्यासाठी आपल्याला अर्धा किलो धनं घ्यायचं आहे. एक किलोला पाव किलो धनं घ्यायचं आपल्याला इथं.
खोबरं बी गवळं गवळंच भाजायचं, लय लाल बी होऊ द्यायचं नाही, लय कच्चं बी ठेवायचं नाही. धनं बी गवळं गवळं भाजायचं.
हा बघा, माझ्या आजीच्या पद्धतीने सांगते आता.
हां.
धनं छान असं घोळघोळ भाजलेलं आहे. आता हे काढायचं आपण एका ताटामध्ये. किती आहे हळकुंड?
हळकुंड सव्वाशे ग्राम, दोन किलोला सव्वाशे ग्राम.
हं.
अशी गवळी गवळी पोट फुटस्तोवर भाजायची.
हं.
मला ह्यात जरी अजून दुसरा काय जिन्नस असला तर घालायचा. आमच्या पद्धतीने खेडेगावातल्या पद्धतीने असं एवढं केलेलं आहे. अजून ह्यात तुमचं काय तर असलं तर बी घाला.
हं.
आता ही छान भाजलेला ही असं काढून घेऊया.
हं. आता ही खोबरं चिरून घेतलेलं आहे आपण.
जाळ कमी करायची जरा. किलोला पाव किलो खोबरं लय
एक किलो मिरच्यासाठी आपल्याला आता पाव किलो खोबरं असं बारीक चिरून तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. ह्या घरगुती पद्धतीने आपला वर्षभर टिकणारा काळा मसाला बनवतोय आपण. आणि लोखंडाच्या कढईमध्ये भाजल्यामुळं आपल्याला शेवटी लोह पण त्यात मिळलं जातं आणि शरीराला पण चांगलं आहे. मसाला जेवढा आपण छान असं भाजेल तेवढंच आपलं तिखट छान असं खमंग बनलं जातं आणि त्यामुळे भाज्या आपल्या छान अशा चविष्ट बनल्या जातात.
लोखंड लोखंड
तेलात भाजून घेतलेलं आहे हे पहा या पद्धतीने.
दगडी फूल कमलपत्र दोन किलोला दो छटाक
हं. हं.
दोन्ही मिळून.
हं.
अजून तुम्हाला ह्यात काय वाढवायचं असलं तर बी वाढवायचं. आमच्या खेडेगावच्या पद्धतीनं असं केलेलं आहे. मसाल्याच्या दुकानात गेलं वा दोन किलोला किती लागतंय म्हणून त्यांच्याबरोबर घ्यायचा.
हं.
ती सांगते तेवढं देते. आपण सा आपण सांगायचं ना किलोचा दोन किलोचा म्हणलं की ती मनाने देते. भाजून घेतलेला आहे, काढून घेऊया. घेतलेला आहे आधी बा चिरला, आता भाजायला लागली.
आजीबाच्या पद्धतीने आता कांदा भाजायला लागलेली आहे आणि अगोदर चिरून घेतलेला आहे. दोन किलो कांदा घेतलेला ना?
हा, दोन किलोचा आहे.
हां, दोन किलो.
दुकानात गेलं म्हणजे आपल्याला किलो घ्यायचा असला तर दुकानदाराला किलोचा मसाला विचारायचं, दोन किलोचा घ्यायचा असला तर दोन किलोचा द्या म्हणायचं.
हम्म.
ती त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देते ती.
हम्म.
पुन्हा तुम्हाला काय घालू वाटलं तर अजून घाला तुम्हाला तुमच्या ह्यानं. कांदाही कसा भाजलाय अशा पद्धतीनं भाजायचा, लोखंडाच्या कढईत भाजलाय असं, हां असा कलर आहे.
हम्म. हम्म. त्यामुळे थोडासा कलर असा आहे. हम्म.
आणि जेवढं लोखंडाच्या कढईत भाजेल तेवढं कुंची बी चव असते.
अशी टीप आहे बघा, कांदा काढल्यानंतर असा हलवायचा, नंतर जाळ होऊन राख होतो.
हां, काढल्यावर हलवायचा.
तर आता भाजून घेऊयात आपण. तर आता ह्या कढईमध्ये आपण आता मिरच्या भाजून घ्यायच्या. ते हे पहा. हम्म.
हे अशा भाजायच्या, त्याल पळीभर वतायचं चांगलं, लय बी वतायचं नाही लय कमी बी वतायचं नाही.
हम्म.
एवढ्या मिरच्याला एक पळी तेल वतायचं, मग चांगल्या भाजते त्या.
हम्म. हम्म.
लय करपवायच्या नाही त्या, लय हे करा, लय कच्चे ठेवायच्या नाही त्या.
हम्म.
कच्च्या ठेवल्या की ही स्वरूप चरपाट लागतो.
हम्म.
अशा गवळ्या गवळ्या भाजायच्या, बाहेर हवेला भाजायच्या, अशी लांब चूल मांडायची, घरातल्या चुलीवर भाजायच्या नाही त्या, ठसका लागत नाही. तोंडाला पॅक बांधायचं, खाली वाचल्या बी हलवायच्या, धुरी ही होतो म्हणून पेटतं. दुसऱ्या भाजायच्या पण. ही कच्चा मसाला अडीचशे ग्राम, ही साधं जिरं सव्वाशे ग्राम, लाल फूल दोन तोळा आहे.
हम्म. हम्म.
भाजून घेतलेले आहेत, आता भरायला लागली.
हं.
आता पुन्हा टंकीवर गेल्यावर कांडून आणते, पुन्हा अजून धावते.
हं, मग धावत्या.
पहिलं मी उकळावर कुटायचो, एवढ्या लग्नाचं इसूर करायचो उकळावर पहिलं.
हा. आता?
आता डंक निघाले ते उकाळ नाही आणि पार नाही.
हा.
पहिली लई चव होती याला, पहिलं तेल पुरतं नव्हतं पण चव होती.
चव होते. आता?
हां, आता तेल मसायती पण चव नाही, करण्याला चव नाही. लोखंडा तव्यात करायचं नाही, उकळावर फंब्यावर करायचं नाही, मग कशी चव यायची.
अ. बरोबर आहे.
तर लगेचच कांडावं असं काय नाही लगेच.
नाही ना?
हां, इळात कवा बी आणायचा, जरी रात झाली तर सकाळ आणायचा.
हं. अ, गरम आहेच लगेच कांडायचं असं काय नाही ना?
हां, तसं तसं काय नाही.
काय?
ती डंकवाली वजनासाठी किती मागते ती, आपण दोन किलोला एवढं घेऊन जायचं मीठ.
हं. हं. मीठ का?
हां
बरं बरं. आपल्या हिशोबानं घालायचं का मीठ?
हां, आपल्या हिशोबाने न्यायचं.
बरं बरं. तर हे पहा, माझ्या आजीच्या पद्धतीने आता गावाकडचं वातावरण मी दावते तुम्हाला, हे का? हे असं आहे.
धर धर
तर असं चुलीवर भाजलेला आहे मसाला, आता भरायला चालू आहे. थांडायला
काढते.
काय नाही काढत नाही.
पुढे सर जरा आई.
ये कांडून आता.
आपण तसं जर तेल नेलं, तेल आपण तसं जर नेलं तर घालू शकतो, आणि घरी आणलं तर बी घालू शकतो.
हा. हम्म. हम्म.
मी बिन तेल घालता आणलाय, घरी घालायचं म्हणून, पण तसं घे बँकेपाशी नेलं तर बी घातलं तर चालतंय. कुठून मग डब्यात भरणार.
हा. टोंब्या कुटत असताना त्यात तेल घालायचं, तेल घालून कुटायचं आणि ते डब्यात ठेवायचा.
हां, तेल घालून कुटायचं, ठेवायचं.
वर्षभर राहतो, काय खराब वगैरे होत नाही, काय खराब होत नाही.
हा, राहतं. काय पण होत.
दाव बघू कसं झालंय.
थोडं हलवून दाव कसं झालं. मिरच्या कशा होत्या झणझणीत ना?
हा, झणझणीत.
हां, त्यामुळे आपला मसाला बी छान असं झणझणीत झालाय.
हा,
किती किलो भरला म्हणतो
आपण एवढं मग सामान लावलेलं त्याचा समजा चार किलो भरला. बिडगी बिडगी मिरचीचा केलाय, मिरच्या लाल होत्या म्हणून.
हां
तुम्ही जरी बिडगी टाकून केला तरी चालतंय.
ठीक, म्हणजे कलर येतो ना बेडगी मिरचीने.
हा, कलर येतो जरा.
ह्या लाल भडक होत्या त्यामुळे तू टाकल्या नाही.
हा हा, टाकले.
हां, तर करा माझ्या आजीच्या पद्धतीने असा घरगुती काळा मसाला करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर हे पहा, आता ही आता नंतर डब्यामध्ये भरणार आहे तेल घालून.